लाखोंच्या स्वखर्चाने वारकऱ्यांना मोफत दोन धाम यात्रा बंडू काकांचे कार्य बघून भरावले वारकरी संप्रदाय वारकरी महिला मनोगत व्यक्त करताना बंडू काकांच्या रूपात मला देव भेटला मालेगावी सर्वधर्मीय एकता अबाधित बंडू काकांसारख्या काही व्यक्तिमत्वांमुळे शफिक अँटी करप्शन बंडू काका बच्छाव संस्थापक बारा बलुतेदार मित्र मंडळ हे नेहमी सामाजिक आगळेवेगळे उपक्रम राबवत असतात यावेळी संप्रदायातील

मोफत दोन धाम यात्रेसाठी मालेगाव तालुक्यातील वारकरी संप्रदायातील व वा मंदिराबाहेर साफसफाई करणाऱ्या अशा एकूण पन्नास यात्रे करुणा तेवीस ते चोवीस दिवसांच्या यात्रेसाठी स्लीपर कोच गाडीने दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता बंडूकाका यांच्या घरून शोभायात्रा काढून महात्मा ज्योतिबा फुले स्मारकाला अभिवंदन करून व श्रीक्षेत्र चंदनपुरी येथील खंडोबाची महारती करून यात्रेकरूंना निरोप देण्यात आला खंडोबा मंदिरा बाहेर सेवा देणाऱ्या गिरिजामाई हिने जेजुरीला जाण्याची इच्छा बंडू काकांना बोलून दाखवली तसेच अनेक असे सेवेकरी आहेत ज्यांची तीर्थयात्रेला जायची इच्छा आहे मात्र आर्थिक अडचणींमुळे जाता येत नाही ही, ही अडचण जेव्हा बंडू काकांना त्यांनी बोलून दाखवली अशा पन्नास गरीब भाविक सेवकांना दोन धाम यात्रा घडवली बंडू काकांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की माझे आई वडील त्याच्या स्वखर्चाने चार धाम तीर्थयात्रा करून आले आहेत आई वडिलांना तीर्थयात्रेला पाठवण्याची संधी मला प्राप्त झाली नाही अशा सेवेकऱ्यांमध्येच आपले आईवडीलांना मी बघतो म्हणून त्यांना यात्रा घडावी हा माझा उद्देश होता म्हणून परमेश्वराने माझ्याकडून हे कार्य करून घेतले असे बंडू काकांनी आपल्या मनोक्तातून सांगितले या प्रसंगी हजारो तरुणांनी बाईक रॅली काढून तसेच वारकऱ्यांना ओपन जीप मध्ये बसवत शोभायात्रा काढण्यात आली ज्यामध्ये हजारो लोकांनी सहभाग घेतला या प्रसंगी यात्रेसाठी जाणारे यात्रेकरी भावूक झाले बंडू काका बच्छाव यांच्या कृतीने आयुष्याभरात स्वप्न पूर्ण झालं अशी भावना यात्रेकरूंनी व्यक्त केली पोटाची मुलं जिथे कामास येत नाहीत तिथे बंडू काकांनी श्रावण बाळात कर्तव्य पार पाडलं त्यामुळे बंडूकाकांच्या कामात सर्वत्र कौतुक होत आहे शिवाय काकांना भरभरून आशीर्वाद देखील यात्रेकरूंनी व उपस्थितांनी दिले यावेळी हबब चेतन महाराज बोरसे लीलाताई सावकार शफी कॅन्टी यांनी आपल्या मनोक्तातून काकांचे तोंड भरून कौतुक केले अनेक माय माऊलींनी आपले मनोक्तातून बंडू काकांसारखा मुलगा प्रत्येक आईच्या पोटी जन्माला यावा अशी भावना व्यक्त केली यावेळी श्री कमलाकर पवार कोबा सभापती संजय देवरे सरपंच मानके स्वप्नील देवरे जफर मिझा नगरसेवक विठ्ठल बर्वे राहुल भाईजी पवार प्रवीण मगरे आपा वानखेडे तसेच तालुक्यातील सर्वच क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते